आजचा अर्जुन कोण व कसे ओळखणार?
बेहदची परम शांती बापूजींच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे.
आजच्या जगात अर्जुन व दुर्योधन आपण कसे ओळखणार यावर आपल्याला बेहदचे बापूजी व आनंद भैयामधील संवादातून परम सत्य जाणून घ्यायचे आहे. आनंद भैया: बापूजी, त्यांच्यामध्ये कशी कोणती शक्ती आहे की ते समस्त जगाचे कल्याण करू शकतील? बापूजी: आजचा जो अर्जुन आहे ही एका अर्जुनाची गोष्ट नाही. जो बेहदचा आत्मा आहे तो परब्रह्म परमेश्वराला जाणून घेईल. बेहदच्या आत्म्यात प्रचंड शक्ती आहे. त्यामध्ये स्वतःच्या बेहदच्या कलेची शक्ती आहे. तो आपल्या आत्म्याला ओळखेल, आत्मस्वरूप बनेल. तो आत्मस्वरूप बनेल. सर्वोच्च परमात्म्याने परमधारात स्मरण करेल, त्यांच्याकडून शक्ती घेईल, आत्मस्वरूपात स्थित राहील आणि तो आपल्या आत्मस्वरूपातून ज्या प्रचंड शक्ती आहेत त्या शक्तींना जागृत करेल. परमपरम महाशांतीच्या व्हायब्रेशनने तो आपले आभामंडळ बदलेल. आभामंडळ बदलल्याने मग वायुमंडळ बदलेल. तो हळूहळू स्वपरिवर्तन करेल. ज्ञानसागरात डुबून ज्ञान प्राप्त करणार व दुसऱ्यांना सुद्धा ज्ञान देणार. परमशांती पाहिजे. तर जे विनाश विनाश म्हणतात ते सर्व दुर्योधन दुशासन आहेत. ही सर्व सकारात्मक आणि नकारात्मकतेची गोष्ट आहे. पहिले ज्ञान विषयावर या. कोणते ज्ञान? विनाशाचे ज्ञान, विनाश विनाश विनाशाचे ज्ञान आणि परिवर्तनाचे ज्ञान. हे आजचे जे खरे अर्जुन आहेत ते हे सत्य ज्ञान जाणणारे आहेत. मी त्या Mahabharat आबद्दल बोलत नाही, आजच्याबद्दल बोलत आहे. आजचे युद्ध ज्ञानासाठी युद्ध आहे. आनंद भैया: बापूजी, काय कृष्णाला माहीत नव्हते का? हे स्थूल युद्ध करून काय फायदा? दुसऱ्या पद्धतीने हे विश्व बदलायला हवे होते. बापूजी: बघा, त्या वेळेला परब्रह्म परमेश्वराला धर्तीवर आहेत हे माहीत नव्हते. परब्रह्म परमेश्वर आपल्या ब्रह्मांडात नवीन नवीन आलेले होते. येथे त्याची चाचणी होत होती. Mahabharat आचे युद्ध परमेश्वरासाठी एक चाचणी होती. त्याला माहीत नव्हते की हे Mahabharat युद्ध आहे. सर्वोच्च परमधामातून हे ऑलमायटी अथॉरिटी आपल्या ब्रह्मांडात आले होते. आपल्या ब्रह्मांडातील धर्तीवर सर्वोच्च परमात्मा का बरं आले? आपल्या गॅलेक्सीमध्येच का आले? आपल्या युनिव्हर्समध्येच का आले? आपल्या मल्टिव्हर्समध्येच का आले? असे बेहिसाब मल्टिव्हर्स, असे बेहिसाब कलेचे ब्रह्मांड आहेत. आनंद भैया: आपण जी योगाची परिभाषा सांगितली, परिवर्तन जे करत आहे, सकारात्मक व्हायब्रेशनने, परमशक्तीच्या व्हायब्रेशनने दुनिया बदलावी, विश्वशांती करावी, दुनियातील सर्व आत्म्यांच्या.
मुक्ती, जीवनमुक्ती रस्ता सांगावा, हा मार्ग त्यावेळेस का नाही सांगितला? बापूजी, असे आहे की त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस परब्रह्म परमेश्वराला एवढा अनुभव नव्हता. परब्रह्म परमेश्वराला या ब्रह्मांडाचे ज्ञान नव्हते, स्थूल जगाचे ज्ञान नव्हते. हा रामकृष्ण सुद्धा परब्रह्म परमेश्वराचा अवतार होता, परंतु त्यापासून ते काहीच शिकले नाही की ते युद्ध कृष्ण अवतारात रिपीट झाले. पण कृष्णाला वाटले असते तर युद्ध झाले नसते. ते ज्ञान देऊ शकत असते. ज्ञानाने आत्म्याचे संस्कार परिवर्तन होत असते. आनंद भैया म्हणतात, बापूजी, त्रेतायुगात एक व द्वापर एक युगात असे दोन युद्ध झाले. राम आणि रावणात युद्ध झाले. यात रामाने रावणाला रावणाचा वध करण्याचे ठरवले. ते युद्ध सीतेसाठी झाले. आणि दुसऱ्या Mahabharat आत युद्धामध्ये कृष्णाने युद्ध केले ते द्रौपदीसाठी. हे एक निश्चित असते. पण युद्धाची परंपरा कधीही थांबलेली नाही. आणि कहाणी तर येथे पण आहे. त्यांच्याकडे ज्ञान नव्हते. आता आपण जे सांगत आहात ते तर परमशांतीच्या मंत्राने विश्वाच्या वायुमंडळात परमशांती निर्माण करायची आहे. त्यासाठी अर्जुनाने परमशांतीचे व्हायब्रेशन वायुमंडळात पाठवण्याचे काम केले नाही का? म्हणून युद्ध घडून आले. आता आपली जी खरी लढाई आहे ती आपल्या स्वतःशीच आहे, कारण ते मोहाचे बंधन तोडू शकत नाहीत. आपण समाज कल्याणाचे कार्य करू शकत नाही. बापूजी, परंतु फक्त एक रामायण Mahabharat आची लढाई नाही. नेहमी स्वर्गात व अर्थात जे देवता व राक्षसात मोठे युद्ध झाले आहे, असे कितीतरी देवता असुर संग्राम झालेत. तेव्हा सुद्धा देवा असुर संग्राम होत होते. ब्रह्म, विष्णू, शंकर सुद्धा आपापसात लढत होते. ही आपल्या ब्रह्मांडाची कहाणी आहे. आनंद भैया, बापूजी, काही वेळा तर कहाणी समजत नाही की ब्रह्मा, विष्णू, शंकर आपापसात लढत होते, त्यांना ज्ञान नव्हते, त्यामुळे एक दुसऱ्यांच्या शक्तीला ते जाणू शकले नाही. मग आपण सामान्य माणसाकडून कोणती अपेक्षा करू शकतो की लढाई करू नये, शांतीने लढा. जेव्हा या मनुष्याची हालत आहे व देवतामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार आहे, मनुष्य त्यातून कसा मुक्त होऊ शकेल? देवतासुद्धा भोगी होते, मनुष्यसुद्धा भोगी बनला. परंतु कहाणी अशी आहे की मनुष्य पुन्हा देवता बनण्याचा प्रयत्न करतो. ते भोगी बनून मनुष्य बनलेले असतात. म्हणून या चक्रातून बाहेर पडण्यासाठी त्यांच्याकडे ज्ञान नाही. बापूजी, ब्रह्मांडात स्थूल जगतमध्ये व सूक्ष्म जगतमध्ये लढाई होत असते, त्यामुळे देवा असुर संग्राम पहिल्यापासून होत आहे. अनंत भैया, तर आपले म्हणणे असे आहे की सूक्ष्म जगत मध्ये सुद्धा लढाई होत असते. सूक्ष्म जगातमध्ये तर काय, देवता तिसऱ्या लोकात सूक्ष्म जगातमध्येच राहतात, तर तिसऱ्या लोकात युद्ध होत असते ना? बघा, एक गोष्ट सांगतो, स्टार वार झाले हे सांगितले आहे, मग भलेही तो सिनेमा आहे, परंतु ते बनविणाऱ्याच्या बुद्धीमध्ये कसे आले? कोणीतरी प्रेरणा देऊन ते बनवून घेतले आहे स्टार वार सिनेमा. असे स्टार वार गॅलेक्सीसुद्धा होत असते ना? एका गॅलेक्सीचा मालक दुसऱ्या गॅलेक्सीच्या मालकाची लढत नसेल का? हे जेव्हा धर्तीवर सुद्धा होते, सूक्ष्म जगतमध्ये होते. देवता तर सूक्ष्म जगतमध्ये तीन तत्वात राहत होते ना? आनंद भैया, मला वाटते अशा गोष्टींना बघून मला वाटते की अहिंसा परमो धर्म. बापूजी, जे आले त्या सर्वांनी अहिंसा परमो धर्म म्हटलेले आहे, परंतु कोणती हिंसा करत आहे? हे लोक काय म्हणतात की मुंग्यांना सुद्धा मारू नका, ती एक हिंसाच होते. श्वासातून सुद्धा अरबो खरबो किटाणू तुमच्या शरीरात भरलेले आहेत. असे खूप किटाणू व्हायरसमध्ये आहेत, तर त्यांच्यापासून कसे वाचणार? आनंद भैया, ते तर काही करू शकत नाहीत, परंतु कृष्णाने काय म्हटले आहे, तुम्ही काय बघावे आणि काय नाही बघायचे हे त्याने स्वतः निश्चित करत असतो. परंतु वायुमंडळाचे हवेचे प्रदूषण आहे, आवाजाचे प्रदूषण आहे, त्यात तर मनुष्य फसला गेलेला आहे. बघा, येथे मनुष्य कसा निश्चित करणार की हा अर्जुन आहे की दुर्योधन आहे? बापूजी, तो तर आपल्या ज्ञानाने ठरू शकतो. ज्ञानाने कर्म बदलतात. ज्ञानी कर्म सिद्धांत जाणून घेईल. अर्जुन असेल तर गीता ज्ञान घेईल. आनंद भैया, बापूजी या युद्धात मनुष्य का गमावेल व का प्राप्त करेल? बापूजी, बघा, हे आहे ते मी सांगत आहे. परब्रह्म परमेश्वर राम होते, कृष्ण होते. परब्रह्म परमेश्वर आपल्या ब्रह्मांडात आपल्या धर्तीवर लाखो वर्षापासून आलेले आहेत व ते सर्व निरीक्षण करत आहेत. ही धरती, हे ब्रह्मांड तर केवळ एक नमुना आहे. असे अनंत कोटी ब्रह्मांड, गॅलेक्सीत युनिव्हर्स आहेत, तेथे पण युद्ध होत आहेत. समस्त मल्टिव्हर्समध्ये देवता व असुर आहेत. जेथे जेथे सोलर सिस्टीम आहे, तर असे किती सोलर सिस्टीम आहेत? एका गॅलेक्सी अरबो सोलर सिस्टीम आहेत, खरबो गॅलेक्सी एका युनिव्हर्समध्ये आहेत, ग्रेट ग्रेट युनिव्हर्स, मल्टिव्हर्स, असे अनंत कोटी ब्रह्मांड, निहारिका, आकाशगंगा याचे वर्णन आहे. आनंद भैया, सूक्ष्म जगतमध्ये व स्थूल जगतमध्ये सारे लोक तयारच बसलेले आहेत, तर या लढाया कोण रोखू शकतो? बापूजी, बघा, या स्थूल जगत बद्दल मी एका व्हिडिओत सांगितलेले आहे. स्थूल जगत म्हणजे मध्ये जे होत आहे ते सूक्ष्म जगतमधील लोक मनुष्याद्वारे करून घेत आहेत. मग ते प्रेरणा देऊन किंवा प्रवेश करून, मग ते नकारात्मक कर्म असो की सकारात्मक कर्म असो, तर जो खरा अर्जुन असेल, कर्माचा सिद्धांत माहीत असेल, त्याला ज्ञान असेल, तर तो परब्रह्म परमेश्वराला जाणून घेईल. आनंद भैया, हा लढाई झगड्याचा विषय येथे संपला. परंतु जो अर्जुन विश्वकल्याणासाठी ज्ञान ऐकतो, योग करतो, त्याची या युद्धात हार होईल की जीत होईल या युद्धात? कारण जीवन मृत्यू तर हे एक युद्धच आहे. बापूजी, जन्ममरणात येथे एक युद्धच आहे. आजकाल जीवन जगण्यासाठी किती युद्ध करावे लागतात. प्रत्येक क्षणाला नकारात्मक सकारात्मक संकल्पाचे युद्ध होत असते. अनंत भैया, सर्व मनुष्य विचार करतात की जीवन जगायचे आहे तर चुकीचे कर्म करावे लागतील, अशी लोकांची विचारसरणी असते. बापूजी, आज असे झालेले आहे, मनुष्य जो पण श्वास घेतो त्यातून सुद्धा नकारात्मक जात असते. आहारसुद्धा नकारात्मक आहे. माणसाचे मन बदललेले आहे. मन अतिशय चंचल व नकारात्मक बनलेले आहे. प्राणमय शरीर नकारात्मक झालेले आहे. स्थूल शरीरसुद्धा जसे अन्न तसे मन झाले आहे. त्यामुळे सूक्ष्म शरीरसुद्धा तसेच बनलेले आहे. तर मनुष्य काय करेल? मनुष्याला चांगले बनायचे आहे. लोकांचे राहणीमान अतिशय उच्च झालेले आहे. मान सन्मानात फसलेले आहेत. ते नष्टमोह झालेले नाहीत. इच्छासुद्धा खूप वाढल्या आहेत. इच्छा मात्र अविद्या बनत नाही, नष्ट मोहा बनले नाही. म्हणून आत्म्याचे खुद्द स्वतःशीच हे युद्ध आहे. आत्म्याचा खुद स्वतःचा शोध शोधायचे आहे की मी काय करावे आणि काय करू नये. जे काही थोडेफार ज्ञान आहे, अकर्म कोणते आणि सत्कर्म कोणते हे त्या आत्म्याला जर समजते ना, तर हे दुर्योधनसुद्धा जाणत होता. हे पापकर्म आहे. आजकाल एवढा तर अंधकार नाही ना? अनंत भैया, अर्जुनाने त्यावेळेस सुद्धा कृष्णाला विचारले होते की पाप कर्म करायला का बरं पटकन धजत असतो? कृष्णाने सांगितले की त्याची वासना हे पापकर्म त्यांच्याकडून करून घेत असते. जोपर्यंत मनुष्य आत्म्यातून अज्ञानरूपी अंधकार नष्ट होत नाही तोपर्यंत तो या फसलेला राहील व परत तो जीवनमृत्यूच्या चक्करमध्ये येत राहील. बापूजी, बघा, आज अज्ञानरूपी अंधकाराला आपल्याला मिटवायचे आहे. हा अज्ञानरूपी अंधकार काय आहे? आत्म्याने कोणते कर्म करावे? परमसत्य कर्म काय आहे? परमसत्य ज्ञान काय आहे? तो सर्वोच्च परमात्म्याला जाणून घेण्याचे कार्य करेल तर हा सर्वोच्च परमात्मा कोण आहे? असे कर्म करावे. आत्म्याने सर्व धर्म संप्रदायाच्याही पलीकडे गेले पाहिजे. सर्वोच्च परमात्मा आहे. येथे धर्तीवर तर अनेक धर्म, मठ, पंथ, संप्रदाय झालेले आहेत. असे आपल्या युनिव्हर्समध्ये जेवढ्या धरती आहेत तेवढे अनेक धर्म, मठ, संप्रदाय आहेत. समस्त मल्टिव्हर्समध्ये किती धर्म, मठ, संप्रदाय असतील? अनंत भैया, मनुष्य या संकटातून बाहेर पडत नाही तर बाहेर काय करणार?
बापूजी, तर विशाल बुद्धी ठेवा. जो आत्मा पॉवरफुल आहे तो सर्वोच्च परमात्म्याला जाणून घेईल, तो त्यांचे सार समजेल की मला कोणते कर्म करायचे आहे आणि कोणते कर्म करायचे नाही. मोहवश तो देह व देहाच्या संबंधित लोकांशी मोहाने जडलेला आहे. म्हणून कितीतरी वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की मनुष्य सामाजिक प्राणी आहे. तो मनुष्यात एक जीव बनला आहे, तो आत्मा राहिलेला नाही. तो मनुष्य जीव आत्मा बनला. त्याचे स्वतःला आत्मा समजावे व आत्मस्वरूपात स्थित राहून परमात्म्याला जाणून घ्यावे. अनंत भैया, आपल्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की कर्माचे जे कौशल्य आहे ते त्यांना प्राप्त केले पाहिजे. बापूजी, कर्माचे ज्ञान, अकर्म काय आहे, सत्कर्म काय आहे, विकर्म काय आहे हे जाणून घेतले पाहिजे. अनंत भैया, बापूजी, यात मनुष्य जीवनात वेळेची जी भूमिका आहे या युद्धाच्या मैदानात काय आहे? बापूजी, आजकाल युद्धाचे मैदान म्हणजेच ज्ञान व अज्ञान आहे. या ज्ञान व अज्ञानामुळे ज्याला ज्ञान आहे तो आपले चांगले कर्म सुधारतो, जो अज्ञानी आहे तो पाप कर्म करतो. म्हणजेच दुर्योधन, दुशासन, ज्ञानी म्हणजे अर्जुन. ज्ञानी तू आत्मा आहेस तो अर्जुन आहे. ज्ञानी तू आत्मा आत्मस्वरूपात स्थित होऊन परमात्म्याचे स्मरण करतो, आत्म्यात शक्ती घेऊन आत्म्याचे शक्तिबळ वाढवितो. परमशांतीचे व्हायब्रेशन वायुमंडळात पसरतील व नकारात्मक वायुमंडळ सकारात्मक बदलेल. ते आहेत अर्जुन व त्यांचे कार्य. दुर्योधन तो आजचा जो दुर्योधन आहे तो पाप कर्म करतच करतच जातो, तो विचारतच करत नाही की मी काय करत आहे. आता वासना पण खूप वाढलेली आहे. आनंद भैया, बापूजी, जर मनुष्य जर स्वतःमध्ये बदल करत असतो तर समाजाला काय फायदा होईल? बापूजी, मनुष्य आत्मा जेव्हा स्वपरिवर्तन करतील तेव्हा त्यांच्या विचाराचे परिवर्तन होईल व त्यांच्यामध्ये दुसऱ्याचे परिवर्तन करण्याची भावना निर्माण होते, समाजाचे भले करण्याची भावना निर्माण होते. जेव्हा तो एक चांगले करतो तर त्याला असंच वाटतं की माझ्यामध्ये सगळे चांगले झाले पाहिजे. त्याचा सूक्ष्ममध्ये आभामंडळ चांगले बनते, त्याच्या आभामध्ये परमतत्व येतात, परमशांतीचे व्हायब्रेशन तो वायुमंडळात पसरतो आणि तो दुसऱ्यांना पण शिकवतो की तुम्हीसुद्धा परमशांतीचे व्हायब्रेशन पसरून कोणतेही युद्ध होणार नाही असे संकल्प करतो. अनंत भैया, बापूजी, कृष्णाने युद्धात अर्जुनाला म्हटले होते की तू आपल्यातील मुनीला जागृत कर, तू स्थितप्रज्ञ बन. स्थितप्रज्ञ बनशील तर सुखदुःखापेक्षा वरती पोहोचू कार्य करशील व तू स्वतः बदलून विश्वाला बदलू शकशील. हे त्यांनी त्यावेळेस सांगितलेले होते. पण आजच्या वेळेनुसार काय म्हणाल? बापूजी म्हणतात, बघा, आत्म्यास जेव्हा ज्ञान येते मी आत्मा आहे, स्थितप्रज्ञ म्हणजे आत्मस्वरूपात स्थित राहणे व सुखदुःखात मग कर्म सिद्धांत समजतो, मी कर्म केलेले कर्म भोगत आहे, दुसऱ्यांचे कर्म भोगत नाही. जेव्हा ज्ञान येते की मी आत्मस्वरूप बनणार, आत्मस्वरूप बनून मी परमात्म्याकडून शक्ती घेणार, परमात्म्याची व्हायब्रेशन जोडेल, योग म्हणजे कनेक्शन, तर माझ्या आत्म्यात शक्ती येईल, तेव्हा मी परत शांतीचे व्हायब्रेशन वायुमंडळात पसरविता येईल, तर माझे आभामंडळ बनेल, मी सुखी होईल, माझ्या घरचे वातावरण बदलेल, घरातील सर्वजण परमशांती म्हणायला लागतील. तो जिथे जिथे जाईल तिथे तिथे परमशांतीचे व्हायब्रेशन पसरतील, परमशांतीचा सुगंध सगळीकडे दरवळत राहील. हे जे करेल तो खरा बेहदचा अर्जुन असेल. अनंत भैया बापूजी अर्जुनाने श्रीकृष्णाला म्हटले की जर या युद्धात मी ढगाप्रमाणे छिन्न छिन्न झालो तर काय होईल? तर आताच्या वेळी त्या ज्ञानी आत्माचे परमशांतीचे व्हायब्रेशन पसरत पसरत जर शरीर सुटले तर त्याचे काय होईल? बापूजी बघा, हे युद्धात मारले जातात ना, तर आत्म्याची सदगती दुर्गती होते. तेथे दोन्ही बाजूने मरणे असते, कोठेही मरणेच आहे. मरणे म्हणजे शरीर सोडले होय. तेथे ज्या आत्म्यांचे ज्ञान नाही, परंतु ज्या आत्म्यांना ज्ञान असते तेथे तो आत्मस्वरूपात बनून परमात्म्याकडून शक्ती घेईल, परमशांतीचे व्हायब्रेशन पसरतील, ही त्याला प्राप्ती बेहदची प्राप्ती आहे. अनंत भैया म्हणतात, बापूजी कृष्णाने अर्जुनाला असे म्हटलेले आहे की जर युद्धात तुमचा मृत्यू झाला तर तो कल्याणकारी असेल आणि तुम्ही स्वर्गातील सुख भोगाल व तुला न्याय मिळेल. आपले मत काय? बापूजी म्हणतात, बघा, Mahabharat एक स्थूल युद्ध होते, आजचे युद्ध सूक्ष्म युद्ध आहे. आत्मज्ञानाने स्वपुरुषार्थ करेल त्यांचे युद्ध आहे. आत्मा आता तमोप्रधान बनलेला आहे. योग करण्याने त्यांच्या आत्म्यात शक्ती येईल. आत्म्यात शक्ती येऊन आत्मा निर्विकारी बनेल. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, अहंकार मुक्त होऊन जाईल व त्याचा आभा शक्तिशाली बनेल व ज्ञान प्राप्त झाल्याने तो नष्टमोहा स्मृती लब्धा बनेल. तर तो विचार करेल की याशिवाय दुसरा उपाय नाही. धर्माच्या नावावर लढणे झगडणे हा यावर उपाय नाही. परमशांतीचे व्हायब्रेशन वायुमंडळात पसरविणे, परज्ञान घेणे, परज्ञान ज्ञान घेणे हा एक उपाय आहे. ज्ञानाने स्वपरिवर्तन करणे, आत्मस्वरूपाची अनुभूती करणे व दुसऱ्यांना आत्मस्वरूपाच्या अनुभूतीचे ज्ञान देणे, ज्ञानदान महादान. आजचे ज्ञान हे महादान.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे आम्हाला असे प्रेरणादायक नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम शांति Mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।